नमस्कार मंडळी, पितृपक्ष आता सुरूच होणार आहे आणि त्याकरता लागणारा हा गोडाचा पदार्थ म्हणजे तांदळाची खीर. ज्या त्या भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारे खीर बनवली जाते. तर आमच्या खानदेशामध्ये गव्हाची खीर तर आवर्जून केली जाते आणि इथं आपल्या मराठवाड्यामध्ये तांदळाची खीर बनवतात. काही भागांमध्ये गव्हाची तर काही भागांमध्ये तांदळाची. चला तर मंडळी, वेळ न वाया घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तांदूळ घेतलेले आहे मी, राशनचे तांदूळ आहे, तुम्ही हवे ते तांदूळ वापरू शकता, इंद्रायणी किंवा आंबेमोहर. आणि सुके मेवे घेतलेले आहेत. वेलची पूड आहे, साखर सात ते आठ चम्मच घेतलेली आहे आणि ग्लास आपण एक ते दीड ग्लास दूध वापरणार आहोत. सर्वप्रथम आपण तांदूळ कपड्याने पुसून घ्यायचे, मिक्सरला वाटून घेणार आहोत. या पद्धतीने रव्यासारखे हे तांदूळ वाटून घ्यायचे आहेत. आणि विशेष म्हणजे तांदूळ जितका चिकट तितकीच खीर खायला खूप छान लागते. आता एका कढईमध्ये दोन चम्मच तूप घातलेलं आहे, बेदाणे घेतलेले आहेत, काजू काप, बदाम काप हे सर्व मनुके किंवा हे सर्व जिन्नस परतून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर झटपट खीर बनवायची असेल दहा मिनिटात तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवू शकतात. पितृपक्ष असलं त्यावेळेस महिलांची खूप गडबड असते कामाची आणि स्वयंपाकाची पण. एक पदार्थ नसतो बनवायचा, बरेच काही पदार्थ बनवायचे असतात. खोबरं किस घेतलेलं आहे, हे पण त्यात परतून घ्यायचं आहे. आता हे सर्वांचा ब्राऊन रंग येईपर्यंत हे परतून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर संपूर्ण स्वयंपाकाची माहिती हवी असेल तर तुम्ही माझ्या ह्याच चॅनलला बघू शकता. मी पूर्ण पितृपक्षाचा स्वयंपाकाची रेसिपी टाकलेली आहे. आता हे तांदूळ घेतलेले आहे वाटलेले आपण मिक्सरमधले आणि तूप घातलेले आहे, हे पण मस्तपैकी परतून घ्यायचे आहे. या ठिकाणी मी तांदूळ भिजत घातलेले नाही किंवा धुतलेले नाही, फक्त मिक्सरमधून आपण बारीक करून घेतलेले आहेत. आता हे तांदूळ पण थोडे ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहे. पितृपक्षाचा स्वयंपाक म्हटला म्हणजे बरेच पदार्थ पण येतात त्यामध्ये. आता हे छान परतून झालेलं आहे. दूध घेणार आहोत. या ठिकाणी मी एक ते दीड ग्लास दूध वापरलेलं आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. यात आता साखर आपण सहा ते सात चम्मच साखर वापरलेली आहे. हे एकजीव होईपर्यंत ढवळत राहायचं आहे. तुम्हाला जर तांदूळ वाटण नसेल घ्यायचा तर तुम्ही भात शिजवून पण बनवू शकतात. आता हे जे मेवा होता आपण परतून घेतलेला सुका मेवा, तो पण यात घालून घ्यायचा आहे. आता हे सतत हलवत राहायचं आहे. फक्त चार ते पाच मिनटं तुम्ही हलवत राहा, त्यामुळे ही खीर लगेच तयार होते. आपण तांदूळ भाजून घेतल्यामुळे, परतून घेतल्यामुळे जास्त वेळ लागत नाही. तुम्ही बघू शकता खीर किती घट्ट झालेली आहे. ही चार ते पाच लोकांसाठी ही खीर तयार आहे. यात आता शेवट म्हणजे वेलची पूड टाकायची राहून गेली होती, ती टाकून घ्यायची आहे व थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला सतत हलवत राहायचं आहे, ज्यामुळे काय होईल, गुठळ्या होणार नाहीत. तर तुम्ही बघू शकता किती दाटसर खीर तयार झालेली आहे. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.